Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. तुळजापूर येथे राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक संपन्न झाली. तुळजापूर शहरात संजय भाऊ घोडके राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठकीत ठरले आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक स्वबळावर लढणार, तसेच गाव तिथे राष्ट्रीय समाज पक्षाची शाखा स्थापन करण्यात येणार आहे व नवीन पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. यावेळी अण्णासाहेब बंडगर यांची राष्ट्रीय समाज पक्ष युवक जिल्हाध्यक्षपदी तसेच अविनाश हजारे यांची तुळजापूर तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवाजी कोडेकर तालुका अध्यक्ष, गणेश येडगे, प्रवीण बंडगर, हरिदास ढेरे, वैभव लकडे, पंढरी मातोळकर, गुड्डू डोंबाळे, नागनाथ लवटे, रवी ढोले सह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण राठोड, विश्व चोवीस न्यूज करिता.
बोलूया, बोलू. नमस्कार, जय रासप. आज तुळजापूर शहरामध्ये राष्ट्रीय समाजी समाजाची आढावा बैठक व पदाधिकारी काही निवड निवड केलेली आहे. आज आपल्या शब्दाला मान देऊन सर्व रासापूर प्रेम करणारे पदाधिकारी असतील, समाजातील वरिष्ठ मंडळी असतील, यांनी माझ्या पदा माझ्या मनाला मान देऊन आल्याबद्दल मी त्यांचा एक राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आज राष्ट्रीय समाज पक्षाची जी बैठक झाली, आगामी काळामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे स्वबळावर लढवण्याचा आमचा निश्चय केलेला आहे. जर जो कोणी पक्ष आम्हाला त्यांच्या सामावून घेत नाही तरी त्यांचा आम्ही दखल घेत नाही. आगामी काळामध्ये गाव तिथं राष्ट्रीय समाज पक्षाची शाखा आम्ही ओपनिंग करणार आहे. त्याचबरोबर जे काय नवीन पदाधिकारी आम्ही निवड केलेली आहे, अण्णासाहेब बंडगर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष म्हणून यांच्यावर जमा जिम्मेदारी दिलेली आहे. त्याचबरोबर युती या गावचे अविनाशजी हजारे यांच्यावरती राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका उपाध्यक्ष म्हणून आम्ही निवृत्ती दिलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.